नमस्कार मैत्रिणींनो, आज माझ्या यूट्यूब चॅनलला मी तुम्हाला करवंदाचं लोणचं दाखवणार आहे आणि त्यासोबतच करवंदाची जेली पण. कारण काय होतं की करवंद लहान मोठ्या आकारात बाजारात येतात आणि आपल्याला ती सरसकट घ्यावी लागतात, निवडून ती लोक ते लोक देत नाहीत. म्हणून मग मी एक किलो करवंद घेतले आहेत आणि त्या एक किलो करवंदामध्ये जेली आणि लोणचं करून घेणार आहे. कारण खूप जास्त बनवायचं नसतं, जास्त दिवस खूप जास्त टिकतही नाही, टिकतं ते वर्षभर तरी चालतं पण ठेवत नाही आपण. तर मग ही अशी करवंद घेतल्यानंतर काय करायची, ह्याला स्वच्छ धुवून टाकायची, त्यानंतर कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचे, स्वच्छ कापडाने चांगल्या. आणि मग ह्याच्यामध्ये जे मोठे मोठे करवंद आहेत त्या मोठ्या करवंदाला असे चार काप द्यायचेत. आता हे असे चार काप द्यायचेत उभे, आणि मग या ह्याच्यामध्ये जे बी आहे हे बी काढून टाकायचं. हे असं बी व्यवस्थित काढलं गेलं पाहिजे, त्याला राहायला नको, म्हणून शक्यतोवर स्वच्छ हाताने स्वच्छ हे व्यवस्थित करायचं. आणि नंतर मग मी हे सगळं आधीच रेडी करून ठेवलेलं आहे, कारण व्हिडिओ मोठा व्हायला नको, तर मी आधीच हे सगळं करून ठेवलेलं आहे, कापून घेतलेत. ह्या ह्या बघा, याच्यासाठी लोणच्यासाठी हे चार काप केलेत आणि जेलीसाठी हे एकाचे दोन तुकडे करून घेतलेत. म्हणजे जे जे कोणी लहान छोटे छोटे करवंद असतात ना, त्या छोट्या करवंदांना एकाचे दोन काप असे करायचे आणि मग त्याला अशा पद्धतीने त्याचं बी काढून घ्यायचं. असं बी पूर्ण निघायला हवं, बी राहायला नको. ते जर राहिलं तर त्याला फंगस चढतं आणि मग त्यामुळं आपला लोणचं किंवा मग हे खराब होऊ शकतो, जेली खराब होऊ शकते. तर अशा पद्धतीने सगळे करवंद कापून घ्यायचेत आणि नंतर मग मसाला तयार करायचा. तर मसाला बघा काय काय घ्यायचा ते मी तुम्हाला सांगते. ह्याच्यामध्ये आधी मीठ आणि हळद हे सर्वात महत्त्वाचं. तर आधी काय करायचं, आपले हे जे आपण हे जे का हे घेतलेले आहेत ना कापून ठेवलेले करवंद, या करवंदांना आधी मीठ आणि हळद लावून ठेवायची.
मी हे सगळं नंतर करेल, तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून हे एवढं करतेय. आधी हे सगळं साफ करून घ्यायचं. हे एक्स्ट्रा जे बी वगैरे लागलेलं आहे याला, हे सगळं साफ करून घ्यायचं आणि नंतरच थोडंसं थोडंसं मीठ टाकायचं. मीठ थोडं जास्तच लागतं लोणच्याला, जेवढं चांगलं मीठ असेल तेवढं त्याला त्याचा टिकाऊपणा वाढतो. आणि थोडीशी हळद, हळदी हळद ही टर्मेरिक आहे, हळदीमुळं अँटीबॅक्टेरियल आहे. हे दोघंही याच्यामध्ये बॅक्टेरिया होऊ देत नाहीत. म्हणून ह्याला असं थोडं चोळून ठेवायचं, फंगस चढणार नाही म्हणून ह्याला चोळून ठेवायचं आणि याचं पाणी पण निघून जातं मग तसं. तर हे असं तयार झाल्यानंतर ह्याला आपण बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपण मसाले थोडे गरम करून घेऊया. हे बघा, आता मी गॅस चालू करते. थोडं आपलं भांडं गरम होईपर्यंत, कढाई गरम होईपर्यंत थोडं हाय ठेवायचं, मात्र नंतर एकदम कमी गॅस करून हलके हलके मसाले भाजायचे आहेत. तर त्यासाठी बस बघा मी मसाले काय काय घेतले दाखवते तुम्हाला. थोडीशी सोप आहे, थोडेसे मिरे, त्यानंतर हे जिरे, ही थोडीशी मेथी, मला मेथी फार आवडते कुठल्याही लोणच्यामध्ये. त्यानंतर धने पावडर, मिरची पावडर, त्यानंतर हिंग पावडर आणि सर्वात मह हे हळदी पावडर आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट लोणच्यामधली ती म्हणजे काय म्हणतात मोहरीची डाळ. ही मोहरीची डाळ चांगली साफ करून हे करून घ्यायची. तर बघा आपल्या इकडे हे गरम झालेली आहे कढाई. आता या कढाईमध्ये आपण टाकणार आहोत, आधी टाकायची थोडीशी सोप, थोडीशी सोप, एकदम गॅस मी कमी करून घेतलेला आहे आणि थोडीशी सोप टाकायची. मी सगळा मसाले सगळे मसाले मी अंदाजाने घेत असते. तर खूप जास्ती भाजायला नको ही सोप, अगदी थोडीशी भाजायची असते आणि मग फक्त गरम करायचं आहे आपल्याला. त्यानंतर जिरे टाकते. जिरं एक चमचा भरून वगैरे जिरं असेल तर होऊन जातं सगळं. अगदी आता पावसाळ्याचं वातावरण आहे, पावसाचं, त्यामुळं सगळं अगदी थोडं थोडं गरम करून घ्यायचं. शक्यतोवर खूप जास्ती भाजल्यानंतर मसाले करपतात आणि त्याला मग त्याचा जो ओरिजिनल सुगंध असतो ना तो निघून जातो. तर बघा मी हे सगळं आता हे एकत्र जरी केलं तरी चालतं, कारण की आपल्याला नंतर हेच करायचं आहे. हे मिरे पण मी थोडे भाजून घेते, गरम करून घेते, कारण मिऱ्याच्या आतमध्ये जे फंगस असतं ते सगळं निघून जायला हवं म्हणून गरम करून घेते थोडे, खूप जास्ती करायचेच नाहीत. त्यानंतर मेथी, मेथीसुद्धा खूप जास्ती गरम करायची नाही, जस्ट गरम करायची, कारण मेथी नंतर कडू होत असते जास्त गरम केली, जास्त लाल केली तर, म्हणून मेथी थोडी भाजायची. मेथीचा सुगंध फार सुंदर येतो बरं का. हां, त्यानंतर आपण ही डाळ पण थोडी भाजून घेऊ, म्हणजे तिचा ओलसरपणा सगळा निघून जायला हवा. मी थोडी डाळ जास्तच घेत असते, कारण मला <clears throat> कोणत्याही लोणच्यामध्ये भरपूर मसाले असलेले आवडतात. तेल जास्त न टाकता मसाले जास्त असले तर तेल तेलामध्ये ते मुरून मग ते नंतर पोळीसोबत खायला चांगलं वाटतं, म्हणून शक्यतोवर ही डाळ जास्त घेतली मोहरीची की मग मसाले चांगले येतात. आणि खूप जास्ती मसाले न घालता आपलं थोडंच थोडे मसाले घालावेत, म्हणजे त्याला चव पण चांगली येते. तर बघा मी आता गॅस बंद करून टाकलेला आहे आणि हे मात्र वेगळं काढायचं वेगळ्या ह्याच्यामध्ये. हे मोठ्या पसरत्या प्लेटमध्ये मी एवढ्यासाठी सा टाकतेय की ते लवकर गार व्हावेत म्हणून, कारण मसाले गार करूनच त्या तेलामध्ये टाकायचे आहेत आपल्याला. बघा याला किती सुंदर कलर आला आणि किती मोकळी आणि छान झाली आहे मोहरीची डाळ. त्यानंतर हे तिखट धनेपूड वगैरे आहे ना, ही पण मी भाजून घेत असते, पण आधी आपण ती नंतर भाजूयात. आधी आपण हे मसाले बारीक करून घेऊयात.
थोडं असं दरदरच, खूप बारीक करायचं नाही. खूप जास्त बारीक केलं तर काय होईल की ते रंग बदलेल त्याचा आणि म्हणजे लोणच्याचा रंग छान येतो. म्हणून जस्ट थोडंसं फिरवून घ्यायचं. बघा, मिरे थोडे मोठेच राहिले तरी चालतात. तर हा अशा पद्धतीचा हा सुंदर सुंदर सुगंध येतो या मसाल्याला आणि हा मसाला तयार झाला. त्यानंतर आता मी ह्या कढईमध्ये गॅस सुरू करते आणि कढईमध्ये मी तेल टाकून घेणार आहे. तर तेल माझ्याकडे हे कच्च्या घाणीचं आहे आणि शेंगदाण्याचं तेल आहे. एवढ्या लोणच्याला मला एवढं तेल भरपूर होईल. मी सगळं अंदाजाने करत असते. तुम्ही बघू शकता मी काहीही मोजमाप करत नाहीये. आणि ह्या तेलाला चांगलं गरम होऊ देते. चांगलं गरम झाल्यानंतर ह्याला थंड होऊ द्यायचं. तुम्ही बघू शकता तेल चांगलं गरम होत आहे आणि असा हात थोडा पकडायचा, बघायचं त्याला बुडबुडे आलेले आहेत. आणि या ठिकाणी तेल, तर इकडे तेल गरम केलेलं आहे, ते गार होईपर्यंत आपण आणखी एक काम करूयात. या आपण याच्यामध्ये मीठ आणि हळद चोळून करवंद इथे बाजूला ठेवली होती. बघायला आता कसं छान पाणी सुटायला लागलं आहे. आपोआपच करवंद आंबट असतात त्यामुळं याला छान पाणी सुटत आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण या आंबटपणाचा कमी करण्यासाठी म्हणून थोडासा गूळ टाकूयात. आपल्या आवडीनुसार गूळ टाकायचा. तुम्हाला गोड हवं असेल तर भरपूर गूळ टाका आणि आंबट गोड हवं असेल हे हवं असेल तर थोडं कमी गूळ टाका. तेव्हा मी माझ्या हिशेबाने जरा कमीच गूळ टाकते, कारण आमच्याकडे जास्त गोड कोणी खात नाहीत, म्हणून थोडा कमी गूळ टाकून हा असा चोळून घेते. म्हणजे काय होईल, ह्याला आणखी चांगलं पाणी सुटेल. जेवढं चांगलं पाणी सुटेल तेवढी आपली मोहरीची डाळ चांगली भिजेल आणि लोणचं पण चांगलं स हे याची फोड पण चांगली कडक राहील. म्हणजे आपण काय करतो, तेल वगैरे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ टाकतो ना, तर तो गूळ खाली जाऊन बसतो आणि मग सगळ्या फोडींना न लागता तो तेवढ्या ह्याच्यात भिजायला वेळ खातो. आता हे लोणचं कसं आहे की केल्यानंतर ताबडतोब तुम्ही खायला जरी घेतलं ना तरी त्या फोडीला सुंदर चव येते. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही याला तिखट आपलं हळ हळद, मीठ आणि गूळ असा चोळून ठेवला तर त्या गुळाचा गोडवा या फोडीच्या आतमध्ये जाऊन बसतो करवंदामध्ये जातो आणि ती फोडीची टेस्ट खूप सुंदर येते. बघा ह्याला किती छान पाणी सुटत आहे आणि लोणच्याचं टेक्स्चर मग चांगलं येतं त्याने. अशा पद्धतीने हे चांगलं चोळून घेतलं तर आपलं हे तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडं जिरं टाकून बघूया. हां, बस एवढं तडतडायला हवं. तर त्यामध्ये आपल्याला आधी हिंग टाकायचं आहे. एक मिनिट, त्यामध्ये हिंग टाकायचं आहे, थोडासा हिंग टाकायचा. आता थोडंसंच लोणचं करतोय आपण म्हणजे थोडासा हिंग टाकला. त्यानंतर हे मसाले टाकून घ्यायचेत, ते जळायला नको. आणि त्यात थोडी हळद, हळद अगदी थोडी टाकायची कारण आपण आधी हळद टाकलेली आहे. चिमूटभर हळद टाकायची, थोडं तिखट जास्त टाकायचं. लोणच्याला तिखटपणा असला की मग ते आणखी चांगलं लागतं, कारण गोड आंबट लोणचं करतोय आपण. त्यानंतर ही थोडी धनेपूड पण मी सगळं अंदाजाने करते बरं का. आणि नंतर हे मोहरीची डाळ, मस्त झणझणीत असा हा मसाला तयार होतोय हे. आणि आता याला सगळ्या मसाल्याला गार होऊ द्यायचं. याला थोडं गरम, किंचितशा गरम तेलामध्ये मी टाकलं. जास्त तेल गरम केलं तर मसाल्याचा रंग बदलतो आणि आपलं लोणचं काळसर होतं, त्यामुळं आणि चवीला सुद्धा ते मग कडसर लागतं. म्हणून नेहमी मसाले भाजताना आणि ते तेलामध्ये सोडताना थोडी खबरदारी घ्यावी लागते, गॅसकडे थोडं लक्ष द्यावं लागतं. तर मैत्रिणींनो, हे बघा आपण याला गूळ आणि हळद हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं. ह्याला मस्त असा पाणी सुटलेलं आहे आणि हे एकजीव झालं आहे सगळं छान. आणि या फोडींनी छान हे असं सगळं ॲब्सॉर्ब केलं आहे, गोड आंबट खारट असं सगळं ॲब्सॉर्ब केलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण जो मसाला बनवला होता हा छान गार झालेला आहे, थंडगार झाला अगदी. तर आपण हा आता मसाला याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
हा मसाला आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. बघा किती सुंदर असं याला फ्लेवर आलेला आहे. हे पाणी आणि हा मसाला, हे लोणचं आता रेडी झालेलं आहे. आपण या लोणच्याला, हे अगदी गार झालं सगळं, आपण आता या लोणच्याला भरणीमध्ये भरून घेऊयात. भरणी आधी धुवून स्वच्छ करून उन्हात सुकवून घ्यायची आणि मग ती एवढी स्वच्छ अशी भरणी घेऊन त्याच्यामध्ये हे लोणचं भरायचं. तर बघा, पॉज पॉज लोणचं काढून घ्यायचं. ह्याच्या काठाला जिथे जिथे लागलेलं आहे हे सगळं का व्यवस्थित हाताने असं साफ करायचं इकडे तिकडे, आणि <clears throat> सगळीकडचं असं साफ करून छान कापडाने भरणी व्यवस्थित पुसून घ्यायची आणि नंतर ह्याला झाकण लावून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने बघा लोणच्याची बरणी किती सुंदर तयार झाली. हे झालं करवंदाचं लोणचं माझ्याकडे. तर मैत्रिणींनो, असं हे आपलं करवंदाचं लोणचं तयार झालं आहे. हे असंच ठेवून दिलं की तेलाची लेअर वरती येते आणि सगळा मसाला, ह्याचा सगळा मसाला हा खाली बसतो आणि करवंदाच्या फोडी खूप सुंदर. आत्ता जरी मी खायला घेतलं तरीसुद्धा हे लोणचं छान लागतं. ताजं ताजं लोणचं खायला अजून मजा येते. आणि अशा प्रकाराने हे करवंदाचं लोणचं तयार झालं. आत्ता आपण यानंतरचा व्हिडिओ करूयात करवंदाच्या जेलीचा. तर पुन्हा भेटूयात दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.